अवैध दारू वाहतूक करणाऱ्या कारचा अपघात नवापूर तालुक्यातील कामोद खोकसा रस्त्यावर कार चालकाला रस्त्याचा अंदाज न आल्याने कार झाडाला आदळली या कारच्या डिक्की तेहतीस खोके देशी दारू असल्यामुळे चालक कार सोडून फरार झाल्याची घटना घडली आहे चोरीचा मामला हळूहळू बमला अशी अवस्था आज रोजी सकाळी नवापूर तालुक्यातील कामोद खो खोकसा रस्त्यावर जी जे झिरो पाच सी के नौ आट आट नौ ही स्विफ्ट कार रस्त्याच्या कडेला ही कार एका झाडाला जोरात आदळली मोठा आवाज झाल्याने गावकरी धावत आले मात्र क्षणाचा विलंब न लावता चालकाने पळ काढला गावकऱ्यांनी विसरवाडी पोलीस ठाण्यात घटनेची माहिती दिल्याने घटनास्थळी पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील पोलीस कॉन्स्टेबल लिनेश पाडवी दाखल झाले कारची चौकशी करताना डिक्की चक्क तेतीस देशी दारूचे खोके मिळाले तसेच मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे सदरचा हा रस्ता पिंपळनेर ला जोडणारा या रस्त्यावर अशा प्रकारे अवैध दारू वाहतूक होत असल्याचा अंदाज नाकारता येत नाही याबाबत विसरवाडी पोलीस ठाण्यात घटनेची नोंद झाली असून पुढील तपास विजय चौधरी लिनेश पाडवी करत आहे आर न्यूज साठी संकेत बागेरच्या धुळे